डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला अंतर्गत येत असलेल्या वणी रंभापूर प्रक्षेत्रावरील प्रकल्पग्रस्त मजूर तथा रोजंदार मजूर यांनी दिनांक बारा आठ दोन हजार चोवीस रो रोजीपासून आपल्या मागण्यांसाठी काम बंद आंदोलन सुरू केले होते. मात्र यावर कुलगुरू यांच्यासोबत झालेल्या चर्चेनुसार आम्ही मजुरांसोबत हे काम बंद आंदोलन मागे घेतले होते. मात्र यावर कित्येक दिवस उलटून सुद्धा यावर कोणताही निर्णय काढण्यात आला नव्हता. या संदर्भात आम्ही बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी सुद्धा कुलगुरू यांना निवेदन दिले. मात्र त्यावर सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया न मिळाल्यामुळे आणि त्यामध्ये पाच दिवसाची वेळ दिली होती, ती वेळ संपली असून आता एकोणतीस नऊ दोन हजार चोवीसपासून डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला मुख्य गेटसमोर प्रक्षेत्रावरील सर्व रोजंदार व प्रकल्पग्रस्त मजूर यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश संघटक सचिव शरदचंद्रजी पवार, रवी राठी हे अन्नत्याग उपोषणाला बसत आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण असेच सुरू राहणार आहे, अशी माहिती आंदोलन समितीचे समन्वयक योगेश बोधडे यांनी दिली. यावेळी पी के व्हीमधील शेकडो मजूर उपस्थित होते आणि त्यांच्या पुढील मागण्या मंजूर व्हाव्या व प्रत्येक विभागातील एकशे एकोणऐंशी दिवसांचा निर्णय रद्द करण्यात यावा, प्रत्येक विभागावर मजुरांना बारामाही काम देण्यात यावे, प्रत्येक विभागातील मंजुरात पद्धत बंद करण्यात यावी, प्रत्येक विभागावर वीस ते वीस स्त्री पुरुष मजुरांचा कायम कोठा करण्यात यावा, शासनाने बंद केलेली कंत्राटी पद्धत बंद करण्यात यावी, किमान वेतन आयोगाप्रमाणे अस्थायी रोजंदार मजुरांच्या सन दोन हजार चौदाच्या शासकीय नियमानुसार वेतन वाढ करण्यात यावी, सेवा ज्येष्ठतेनुसार रोजंदार मजूर प्रकल्पग्रस्त मजूर यांची पदे भरण्यात यावी, अशा प्रकारच्या मागण्या यावेळी मजुरांनी केल्या. जर ह्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर रवी राठी हे आमरण उपोषण बसले आहेत व त्यांची ही प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत ते असेच उपोषणाला बसतील, असेही त्यांनी बोलताना सांगितले.
जे उपोषणाला बसल्या तुमच्या स्वातंत्र्यासाठी, यावर आपली प्रतिक्रिया काय?
आमच्याबद्दल रवी रवी साहेब इथं बसेल आहेत. जोपर्यंत आमच्या मागण्या होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठत नाही. आमचा जीव तरी गेला तरी आम्ही इथून उठणार नाही. आमच्या मागण्या मागण्या ज्या आहेत ते आम्हाला लागतील. आमच्या जमिना गेल्या, आम्हाला मजूर अ, कुठे जावा? आम्हाला आमच्या शेत शेती नाही आमच्या गावांदी, आम्हाला लावणार कोण आहे? एकशे अस्सी रुपये रोजात आमचं काय भागणार आहे? आम्हाला काय लेकरं बाळं नाहीत? काय खावा आम्ही? कोणाच्या जावा? आम्हाला लावणार आहे का कोणी? हा, यायना आमच्या जमिना घेऊन घेतल्या, मग आम्ही कुठं जावा कामाले? आम्ही आमचा पाठिंबा अ, रवी साहेबासाठी अ, आमचा जीव आहे. जतपर्यंत रवी साहेब आमचं सगळंच काही बरोबर करतील तत्पर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
शेती आमची एक तर शेती वापस द्या यायनं, नाही तर आमच्या लेकरा बाकरांना उद्या काय खावा? हा? एकोणीसशे अस्सी पासून आम्ही कामाला चालू आहोत. आज दीड रुपया रोजापासून आमच्या घरातले लोक चालू आहेत, पण कुणाचा फायदा झाला नाही. हा? साठ वर्षाचे झाले की हे म्हणतात तुमचं पत्र आलं, तुम्ही घरी जा. आम्हाला नाही, आज चौदा हजार शिनाटी झाली, याचं नाही आम्हाला पेन्शन, आम्हाला काही महागाई भत्ता लागू देता दहा रुपये रोजाचा महिन्याचा आहे की कायचा आहे तर यानं आमचं भागते काय? आज कांद्याचे भाव काय हा, टमाट्याचे काय भाव आहेत? बासुकली पालकाची भाजी आहे ते सडते, तिचा तीस चाळीस रुपये पाव आहे. आम्ही काय खावा? आमचे लेकरं कायच्या मागं जगतील? हा? आमची आमची एक तर जमीन द्या, नाही तर आम्हाला काही ना काही यायनं रोज वाढून द्या. पाचशे पंचवीस रुपये रोज झाले ना, यायला आमचा पाचशे पंचवीस रुपये रोज द्या आणि आम्हाला आमची चौदा हजार शिनाटी आहे, याचा आमचा पेन्शन आम्हाला लागू करा, एक कोठा कायम करा आणि कंट्राक्ट पाता अजिबात बंद पाहिजे. आमची एवढी आराधानी आहे.
सर्वप्रथम आपण आलेले चॅनलवाल्याचा धन्यवाद, कारण गरिबाची जी लढाई असते त्याचा कव्हरिंग करायला कोणी येत नाही. मागील अनेक वर्षापासून टीकेव्हीचे रोजंदारी मजूर असेल, प्रकल्पग्रस्त मजूर असेल, हे आपली लढाई लढत आहे. सरकारपासून मागणी करत आहे, भांडण करत आहे, पण सरकार याच्यावर दुर्लक्ष करत आहे. आतापर्यंत यांना कोणत्याही प्रकारचा न्याय भेटलेला नाही. तर आता आम्ही मागणी केले, आंदोलन केले, निवेदन दिले, भरपूर काही केलेलं आहे आतापर्यंत, पण याच्यावर कोणत्याही प्रकारचं ऍक्शन झालेलं नाहीये. तर आम्ही आज हे पाळी आलेली आहे की आता आमरण उपोषणसाठी आम्ही अन्नत्याग उपोषणवर बसलेलो आहोत आणि माझ्यासोबत जवळपास पाचशे सातशे लोक बसलेले आहे, महिला आणि पुरुष सर्व उपोषणावर बसलेले आहे. आम्हाला सरकारला हेच बोलायचं आहे की इथे पीकेव्ही मध्ये जे जमीन पडलेली आहे, खाली पडलेली आहे, ते जमीन तुम्ही तसे कोरड ठेवतात, तर आम्हाला देऊन द्या, आम्ही त्याच्यावर काहीतरी योग्य न्याय देऊ, आम्ही त्याच्यावर शेती करून आमचे लोकांचा अं, पोट पालू. आज आमची जमीन गेलेली काही वर्षापासून त्याचा काही आम्हाला भेटलेला मोबदला नाही भेटलेला, नोकऱ्या भेटलेल्या नाही. जे नोकऱ्या प्रल- राहिलेली आहेत तेही आता भर भरती केलेली नाही. एकशे ऐंशी रुपये मजुरी देतात दादा. एकशे ऐंशी रुपये मजुरीमध्ये काही होते का आजच्या दिवसात? एकशे ऐंशी रुपये मजुरी आहे आणि एकशे एकोणऐंशी दिवसाचाच काम देतात, तीनशे पासष्ट दिवस देत नाही. हे दोन्ही तिन्ही गोष्ट फार महत्वाची गोष्ट आहे आणि सरकार याच्यावर दुर्लक्ष करत आहे. तर सरकार कुठेतरी गरिबाची सरकार नाही असं वाटते आम्हाला. तर आम्हाला हेच म्हणायचं आहे की जे शेती आता सहा हजार एकर शेती त्यांच्याकडे आलेली आहे असं माहिती आहे आम्हाला. तर सहा हजार एकर शेती हे करतात आणि नेहमी तोटा राहते त्याच्यात. मागच्या वर्षी पन्नास लाख रुपये त्यांना नुकसान झालेलं आहे. तर आम्ही पीकेव्ही किंवा सरकारला हे म्हणतो की तुम्ही हे शेती आमच्याकडे ताब्यात देऊन द्या, आम्ही तुम्हाला पन्नास लाख रुपये देऊ, तुम्हाला प्रॉफिट देऊ. पन्नास लाख रुपये तुम्ही घ्या आणि आम्हाला शेती आमच्याकडे द्या, आम्ही शेती करतो ते. आणि हे काय आमचे मजुरांचे नुकसान, आमचे अं, आता इतके वयस्क सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद वर्षाचे आजी आम्ही- आजोबा इथे बसलेले आहे आपली हक्काची लढाईसाठी. कुठपर्यंत लढणार आहे? आता आम्ही घेतल्याशिवाय उठणार नाही. आमचा जीव गेला तरी चालते, पण आम्ही आमची हक्काची न्यायाची जी अं, लढाई आहे ते लढाई लढत राहणार, आम्ही उठणार नाही.
एक म्हणजे आजोबाची.